डॉक्टर अमोल कोल्हेंचा.
Shirur Lok Sabha मतदारसंघातून महाविकास आघाडीचे व शरद पवार गटाचे उमेदवार खासदार अमोल कोल्हे विजयी झाले आहेत. अमोल कोल्हे यांनी पहिल्या फेरीपासून घेतलेली आघाडी शेवटच्या फेरीपर्यंत कायम राहिली. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शिवाजीराव आढळराव पाटील यांचा पराभव झालाय. निवडणुकीच्या तोंडावर केलेले पक्षांतर शिवाजीराव आढळराव पाटील यांना भोवले आहे. कोल्हे यांच्या विजयानंतर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष सुरू केला. सुमारे 6 लाखाहून अधिक मते घेणाऱ्या खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना तब्बल 1,56,697 मतांचे प्रचंड मताधिक्य मिळाले आहे. जवळपास सर्वच विधानसभा मतदारसंघांमध्ये कोल्हे यांनी आढळराव यांच्यापेक्षा अधिक मते घेतली. खेड तालुक्याने कोल्हे यांना तब्बल 55 हजार एवढे सर्वाधिक मताधिक्य दिले आहे. कोल्हे यांना तालुकानिहाय मिळालेले मताधिक्य पाहूयात. आंबेगाव 11,450 एवढे मताधिक्य, जुन्नर 51,559, खेड 55,000, Shirur 30,000, हडपसर 17,958, भोसरी 9,000, एकूण मताधिक्य 1,56,697.
आज Shirur लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे डॉक्टर अमोल कोल्हे साहेब हे बहुमताने जिंकून आले. त्यांचं अंदाजे साधारणतः आता जे लीड कळतं 1-1.5 लाखाच्या आसपास त्यांचं लीड आहे. त्यामुळं जे कुणी त्यांच्यावर काय काय टीका केली, काय केलं त्याकडं लक्ष न देता त्यांनी मागील 5 वर्षामध्ये जे काम केलं आणि जो जनतेमध्ये त्यांच्या विषयी विश्वास आहे तो ते सार्थ ठरू शकतात, म्हणून जनतेने त्यांना पुनश्च संधी दिली. आणि आम्ही महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्स हे विजय मिळाल्यानंतर तो नम्रपणे स्वीकारणारे आहोत आणि ज्या जनतेने हा विजय आम्हाला दिला त्या जनतेचे आम्ही शतशः आभार मानतो. निश्चित या पुढील काळामध्ये इंडिया अलायन्स हे देशामध्ये रोजगार आणि ज्या काही रोजच्या जनतेच्या विषयी निकड आहे त्याबाबत आम्ही काम करणार आहोत आणि हेच आश्वासन आम्ही जनतेला दिलं आणि त्यामुळे जनतेने आज इंडिया अलायन्सवर विश्वास ठेवून शिरूरमध्ये देखील आणि बारामतीमध्ये देखील बहुमताने इंडिया अलायन्सचे सगळे खासदार निवडून दिले. मी डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचं जनतेच्या वतीने आणि सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने जाहीर असं अभिनंदन करतो.
संघाच्या या निवडणुकीमध्ये Shirur लोकसभेचे गायब खासदार म्हणून ज्या लोकांनी हिनवलं त्यांना एक कामाची पोचपावती म्हणून जनतेने हातामध्ये निवडणूक घेऊन कोल्हे साहेबांना 1,57,000चं लीड देऊन या ठिकाणी विजय केलेला आहे आणि यापुढे ती कामाची पावती ते जनतेला दाखवते.
Shirur लोकसभेच्या जनतेने आज खरा या न्याय दिलेला आहे आणि नटसम्राट म्हणून ज्यांनी उद्गारलं होतं, पण जनतेने कार्यसम्राट म्हणून त्यांना 1.5 लाखाच्या मताधिक्याने विजय केलं आणि भविष्यात डॉक्टर अमोल कोल्हे खासदारकीची चुणूक कामाच्या मधून दाखवतील हीच अपेक्षा व्यक्त.
आजच्या निकालातून एक स्पष्ट झालेलं आहे की ह्या Shirur लोकसभा मतदारसंघातील जनतेने या पक्ष फोडीफोडीच्या राजकारणाला कंटाळून किंवा याला विरोध म्हणून डॉक्टर अमोल कोल्हे यांना भरघोस मताने निवडून दिलेलं आहे. आणि आजचा रिझल्ट पाहता, मताधिक्य पाहता ह्या तालुक्यामध्ये पवार साहेबांचा विचार मानणारे मतदार आहेत हे स्पष्ट होतं.
महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे हे 2 महिन्यापासून प्रचाराला लागले होते आणि अतिशय चांगल्या प्रकारचा त्यांचा दणदणीत विजय झाला आणि सगळ्यांनी सहकार्य केलं. महाविकास आघाडी आमची काँग्रेस असन, राष्ट्रवादी असन आणि उद्धव साहेबांची शिवसेना असन, या सर्वांनी डॉक्टर अमोल कोल्हे यांचं अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलं आणि त्यांचा दणदणीत असा विजय झालेला आहे.
आज एक उत्साहाचा दिन म्हणून साजरा करायची सर्व कार्यकर्त्यांची अपेक्षा होती. आज Shirur लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे हे पुन्ह्यांदा लोकसभेवरती निवडून गेलेले आहे. त्यांनी लोकसभेमध्ये संसद रत्न पुरस्कार 3 वेळा प्राप्त केला.
नमस्कार, आपण पाहत आहात Pune live news.